अरे चालू काय करणार ते सांगा सरकारच काम असत लोकांना सुविधा द्या लोकांच्या जीवनामध्ये आनंद द्या आज माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर मी राज्यभरात जातोय एक वेगळा आनंद पाहायला का नाही द्यायचं त्यांना म्हणाले आमचं काँग्रेस काँग्रेसवाले आले म्हणाले आम्ही आल्यावर सरकार बंद करू योजना बंद पडू मी त्यांना सांगतो माई तरी माझी लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही लाडक्या भावांची प्रशिक्षण योजना बंद पडू देणार नाही शेतकऱ्यांची कर्ज माफी बंद पडू देणार नाही तुम्हाला मी सांगतो सरकार किती संवेदनशील आहे रात्री साडेबारा वाजता एक बातमी टीव्हीवर बघितली एका मुलीने आत्महत्या केली कशासाठी ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती पन्नास टक्के होतो सरकार आणि पन्नास टक्के होती पण पन्नास टक्के पालक भरू शकत नव्हते आपला भार आपल्या वडिलांवर नको म्हणून तिने आत्महत्या केली मी लगेच दीड वाजता राहते संबंधित मंत्र्यांना फोन केला मी म्हणालो आपल्या राज्यात शिक्षणासाठी एक मुलगी आत्महत्या करते आपल्याला मला प्रस्ताव ज्यांना डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स जे काही शिकायचं आहे त्याला शंभर टक्के फी माफ करण्यात हे सरकार हे सरकार होता आणि हे सरकार मी समजत नाही मी सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो आणि म्हणून सर्व सामान्य माणसाची वेदना दुःख जाणून घेऊन काम करतो बघा एक माझा दिव्यांग आला होता त्याला मी बोलवलं आता एक आलाय काहीतरी बिल घेऊन त्यात मीच करतो खताचे भाव वाढले म्हणून भाव आणि या राज्यामध्ये सबसिडी सबसिडी देण्याचं काम केंद्र सरकारला पण पण सांगणार राज्य सरकार करणार रा आता सोयाबीन आणि सगळं कापूस खरे माहिती खरेदी केंद्र खरे वाढवतो आपण आणि आपण निर्णय घेतलाय भावांतर योजना सुरू करायची म्हणजे भाव पडले तर ते भाव गॅप जो आहे तो भरून देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला त्यामुळे सोयाबीनच्या शेतकऱ्यांनी कापसाच्या शेतकऱ्यांनी चिंता करण्याची मोदी साहेबांनी पण या ठिकाणी सांगितलंय की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही योजना देखील आपण करतो आणि म्हणून तुम्हाला माझी एकच विनंती एक आहे की आपले दोन उमेदवार आहेत एक आहेत आपले एक तर श्री जया चव्हाण तिची तर ओळख तुम्हाला आणि आपले लोकसभेचे पोटनिवडणूक उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबरडे दे, यांना देखील आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजय करायचा आहे कारण खासदार पण आपला आणि आमदार पण आपली ताई हे दोन्ही एकत्र जेव्हा असतात तेव्हा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आपल्याला एकत्रितपणे पुढे नेता येतात डबल इंजिन सरकार असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो तुम्हाला हे मोदीजींना शिव्या देतात आता मोदीजींनी मोदी योजना केल्या आपण लाडकी बहीण योजना केली त्या जातपाट ठेवले सगळ्यांना देतो ना आपण सगळ्या धर्माला देतो कोणाला वगळलं नाही हिंदू मुसलमान सिख इसाई सगळे लोक त्या योजनेमध्ये आपण घेतले कुणालाही ठेवलं नाही आज ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन त्याच्यात पण नाही सगळ्यांना आपण देतोय आज आपले महात्मा ज्योतिबा फुले योजना पाच लाखाची त्याच्यात पण सगळे जाती धर्माचे लोक साडे बारा कोटी जनता सगळ्यांना योजना आपण दिली आपण भेदभाव करत पण लोकसभेमध्ये एक नरेटिव्ह पसरवलं संविधान बदले का मुसलमानांना घाबरवलं ख्रिश्चनांना घाबरवलं आदिवासींना घाबरवलं सगळ्यांना घाबरवलं म्हणाला आरक्षण झालं दलितांना घाबरवलं सगळ्यांना म्हणाले आरक्षण आणि सगळे घाबरले आणि वेगळ्या पद्धतीचं मतदान झालं पण मी तुम्हाला सांगतो जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान बना रहेगा इकडे संविधानची भाषा करतात काँग्रेसचे नेते राहुल गांधी विदेशात जाऊन म्हणतात आम्ही आरक्षण करणार भूमिका देशाची बदनामी जाऊन देश अरे आज काही असू द्या आज आपल्या देशाच नाव जगभरामध्ये दे मोठ करण्याचं काम या ठिकाणी आपल्या प्रधानमंत्री मोदी केले त्याची वाह वा करायची सोडा पण त्यातून आरोप करता आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात ते जात पात धर्म काही मानत नाही माणूस की हा धर्म मानून आपण काम करतो हे असे सरकार तुम्हाला कुठं भेटणार एवढ्या योजना देणार सरकार कुठं भेटणार आज आम्ही समृद्धी हायवे केला त्यालाही विरोध केला महाविकास आघाडीने आपण जालना नांदेड पण रस्ता आपण त्याच्यात घेतला आणि आपण विकास पण करतोय उद्योग पण आणतोय आणि योजना पण करतोय मला सांगा एवढ्या योजना कधी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये बघितल्या होत्या एवढ्या योजना देताना कधी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पडले होते कधी लाडक्या भावाला प्रशिक्षण मिळाला होता कधी लाडक्या शेतकऱ्याला बारा हजार मिळाले होते एक रुपया पीक विमा योजना मिळाली होती तुम्हाला सांगतो त्याला संवेदना वेदना असणार सरकार पन्नास साठ वर्ष काँग्रेसचं होत अशोक राव देव तिकडे होते आपली आता काँग्रेसची वेगळी मानसिकता होती पण आता त्यांना विकासासाठी विकासाच्या मुद्द्यावर ते मोदीजीच्या बरोबर आले आपल्या सरकारच्या बरोबर आले आणि आता विकासाला विकासा चालना तुम्हाला मिळणार कारण ते मुख्यमंत्री राहिलेले आहे त्यांना अनुभव आहे या अनुभवाचा फायदा या संपूर्ण जिल्ह्याला होईल असा विश्वास म्हणून वेदना असणार सरकार संवेदना असणार सरकार गरिबीची जाण असणार सरकार आता आहे आणि म्हणून हा एकनाथ शिंदे सर्वसाधारण कार्यकर्ते मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो तुम्ही मला अगोदर पण टीव्ही बघितला असेल मी जसा होतो तसाच आजही आहे तसा उद्याही राहणार आहे माझ्यामध्ये काही बदल होणार नाही आणि म्हणून माझे उपमुख्यमंत्री आमचा उद्देश एवढाच या राज्याला पुढे यायचा या राज्याचा विकास करायचा आणि केंद्राने आपल्याला किती पैसे दिले माहिती त्या चव्हाण काळात मनमोहन सिंग सरकार मध्ये दहा वर्षात दोन हजार चार ते चौदा दोन लाख कोटी रुपये विकासासाठी पण दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी किती दिले माहिती दहा लाख कोटी दहा लाख दुप्पट तिप्पट पाच पट आणि ज्या योजना

आप सब लोग किसका भी नहीं सुनना जो हमारी सरकार हमारी मतलब अपने को मदद करने वाली सरकार के पीछे खड़े रहो इतने कहता हूँ और हजूर ये सरकार जो है महायुक्ति से सरकार मगासी चौहान साहबानी संगीत कशा सा योजना चालू योजना चालू मैं सरकार कुछ पाजे महायुतीच सरकार आणू आणि सगळ्या तुम्हाला मी सांगतो एकच माझ्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपया माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेला बघायचं लखपती आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती वीस तारखेला थोडे दिवस आहे कुणाचं ऐकायचं नाही येतील सांगतील हे देतो ते देतो आपल्या योजनेला विरोध करणारे लोक येतील पहिलं त्यांना विचारा तुम्ही लाडक्या बहिणी योजनेला का विरोध केला तुम्ही का कोरटात गेले आमच्या तोंडच्या आमच्या मुलांच्या तोंडचा घर हिरावून घ्यायला का गेले एवढे विचारणांना ना विचारणांना विचारलं की तो पाय लावून पळालाच पाहिजे मला आणि म्हणून आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आता इथं आपले आंबरडे आप, आहेत आणि चव्हाण ताई आपले आहेत आज इथं बाळासाहेब देशमुख आहेत पारडकर संजय लहानकर आहेत गोविंद नागेलीकर आहे नागेली संजय पुरे आहे संतोष कपाटे आहे बापूसाहेब देशमुख आहेत विनुवर्धन सचिन हाँ, मुस्लिम साटे बना दे। अभी आपको मैं बताऊंगा, <laughs> हमने कोई योजना में भेदभाव नहीं किया भी नहीं है आप किसी का नहीं सुनना जो हमारे को मदद करता है उसके साथ रहना और अशोक चौदह पहले से आपके साथ ये चुनाव में हमको एक अलग मिसाल देखनी है सब लोगों ने मिलकर दोनो कॅन्डिडेट कोण जिता इतिहास बरोबर आणि स्वातंत्र्य सेनाने आपले बापू बारडकर आणि शंकरराव बारडकर यांची पुण्यभूमी आहे आणि या भूमीमध्ये दोन्ही लोक विजयी झाले पाहिजे आणि म्हणून मी आलोय स्वतः खरं म्हणजे मला इकडे यायची गरज नव्हती अशोकराव चव्हाण समर्थक सगळे कार्यकर्ते पदाधिकारी महा समर्थ पण मला तुमचं दर्शन घ्यायचं होतं मला म्हणून तुम्ही एक काम करणार सगळे बहिणी एक काम करणार पक्का तुम्ही आता गेल्यानंतर फक्त आपल्या सगळ्या बहिणींना सांगायचं आणि लाडक्या बाबांसाठी पण आपण योजना केली आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना शेतकऱ्यांसाठी पण ज्येष्ठांना पण पण लाडक्या बहिणींना सगळ्यांना सांगा मी जाऊन आले माझा भाऊ एकनाथ शिंदेला भेटून आले आणि भावाने सांगितलं बहिणींची योजना बंद होऊ देणार नाही कुणी किती प्रयत्न केले तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही ज्या योजना मी सुरू केल्या त्याची सगळी पैशाची व्यवस्था चव्हाण साहेबांना माहीत आहे त्यांनी मुख्यमंत्री ही योजना पूर्ण सगळ्या योजना कायम राहणार कारण आपलं राज्य आहे आपल्या राज्यात जसं खर्च करतोय तसे आपल्याकडे पैसेही येत आहे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर उद्योग आहे पायाभूत सुविधा आहे आपला नंबर एक नंबर आहे देशामध्ये महाराष्ट्राचा आपलं टोटल जे आपली परदेशी गुंतवणूक आहे ते तुम्हाला माहित आहे किती आपल्याकडे टोटल गुंतवणूक आहे आणि म्हणून आम्ही हातपाय बांधरून पाहून हातपाय पसरणारे लोक खोट बोलणार नाही बाळासाहेबांनी आम्हाला सांगितले आनंदी माझे गुरु त्यांनी सांगितले बाळा शब्द देता ना शब्द देता ना शंबर वेला विचार कर पण एकदा शब्द दिला कि मागे फिरू नको कसा एकना शिंदे आहे एक बार एक बार मैंने कमिटमेंट कर दी एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता अरे मनोज दिलेला संत पाळणारा आमचं महायुती सरकार चिंता करू नका ही सगळी माणसं तुमची आहे ही सगळे आपली जीवाभावाची माणसं तुम्ही एकच करा आपल्या श्री जयाचा विजय आणि संतो हंबरडे यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय आहे श्रीजयाचा विजय संतोख हंबरडेचा विजय म्हणजे लाडक्या माझ्या भावांचा विजय आहे आणि लाडक्या शेतकऱ्यांचा विजय आहे आणि तुमच्या या दोघांचा विजय म्हणजे तुम्हाला विनंती करायला आलेल्या या तुमच्या लाडक्या भावांचा विजय तुम्ही करा आणि एवढ्या प्रचंड मताधिक्याने यांना निवडून द्या पुन्हा एकदा सांगतो वीस तारखेला कमळाचं ता निशान बटन तुम्हाला दाबायचं आहे जिकडे धनुष्यबाण असेल तिकडे धनुष्य जिकडे घड्याळ असेल तिकडे घड्याळ काढायचं आणि आपली महायुती विजयी करायची आहे आणि तेवीस तारखेला फटाके आणि हा एकनाथ शिंदे देखील या विजयामध्ये सामील होईल असा विश्वास व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराज oh my god गया <laughs> की